सासवड नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात. आमदार विजय शिवतारेंची सासवडच्या प्रचारात दमदार एंट्री. सासवड नगरपालिका निवडणूक 2025च्या प्रचाराला आज अधिकृत सुरुवात झाली असून शिवसेना शिंदे गटाने प्रचाराचा नारळ उत्साहात फोडत दमदार शक्ती प्रदर्शन केलं. आजच्या कार्यक्रमात आमदार विजय शिवतारे, त्यासोबत महिला नेत्या ममता शिवतारे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सुरेश भोंगळे तसेच प्रभाग क्रमांक 1 ते 11 मधील सर्व उमेदवारांचा मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवसेना ऑफिसमधून सुरू झालेल्या मार्गक्रमात शिवतीर्थ मेन रोड, धान्य बाजार, नेताजी चौक आणि भैरवनाथ मंदिर येथे प्रचाराचा नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. कार्यकर्त्यांची गर्दी, घोषणाबाजी आणि उमेदवारांचा उत्साह यामुळे सासवडमध्ये निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. या दरम्यान सभा घेण्यात आली. सभेमध्ये आमदार विजय शिवतारे यांनी मागील सत्ताधाऱ्यांवर टीका करत सासवडच्या विकास कामांवर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. ड्रेनेज लाईन, पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरवस्था आणि कचरा व्यवस्थापन यांच्या संदर्भात त्यांनी थेट जाब मागितला आहे. शिवतारे यांनी सासवडच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना शिंदे गट सक्षम पर्याय असल्याचा दावा केला आहे. या निवडणुकीत मुख्य लढत ही भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट सरळ सामना स्वरूपात पाहायला मिळणार आहे आणि या दोन्ही पक्षाकडून जोरदार तयारी सुरू आहे. मात्र यामध्ये शिवसेना शिंदे गट अव्वल दिसत आहे. सासवडमध्ये ज्या पद्धतीने प्रचाराचा नारळ फुटला त्या पद्धतीने येत्या काही दिवसातच राजकीय घडामोडींना आणखी वेग येणार आहे. शेवटी नागरिक कोणाच्या बाजूला उभे राहणार, कोण जिंकणार सासवडची लढत, हे पाहणं आता उत्सुकतेचं आणि सगळ्यांनाच महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, अशाच निवडणुकींच्या ताज्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.